लग्नाची बेडी या मालिकेच्या 5 जानेवारीच्या भागामध्ये राणी आता रडत बसलेली असते आणि तिला रुक्मिणीने सांगितलेल्या सगळ्या घटनांचा पुन्हा पुन्हा डोळ्यासमोर आढावा घेतला जात असतो आणि राणी रडत असताना रुक्मिणी येते आणि म्हणते, राणी तुझी मनस्थिती मी समजू शकते. राणी म्हणते, मी आयुष्यामध्ये कधी एखादं स्वप्न बघितलं तर ते स्वप्नभंग झालं नाही असं कधी घडलंच नाही. म्हणजे माझं राघववरती प्रेम होतं पण माझं राघवसोबत लग्न झालं नाही, मी ते सुद्धा एक्सेप्ट केलं. राघवसोबत लग्न झालं नाही तरी माझं आता राघववरती नंतर प्रेम असताना मी रायासोबत लग्न केलं. रायासोबत लग्न करून या घरात आले तर दुसऱ्याच दिवशी राया हे घर सोडून निघून गेले. राया घर सोडून निघून गेल्यावरती नंतर मी रायांची वाट पाहिली, राया परत आले सुद्धा, पण नंतर पुन्हा माझ्या आयुष्यातून ते निघून गेले. नंतर अंकुर माझ्या आयुष्यात आला, म्हणजे आता सिंधूला बाळ होऊ शकत नाही यासाठी सुद्धा सगळ्यांनी मलाच दोष दिला. आणि त्यानंतर सिंधूच्या बाळाची सरोगेट मदर बनण्याचा मी निर्णय घेतला तर अंकुर जन्माला येऊन सुद्धा तो माझ्यापासून पुन्हा एकदा लांब झाला. या सगळ्यामध्ये मला खूप त्रास झाला आणि आता अंकुरच्या नंतर विनू माझ्या आयुष्यात आला. आता विनू आणि राघव दोघंही माझ्या आयुष्यातून पुन्हा एकदा निघून जाणार, मला खूप वाईट वाटतंय. यावरती रुक्मिणी म्हणते, मी तुला सांगितलं होतं की एकदा का वेळ निघून गेली ना की पुन्हा ती वेळ येत नाही, पण तू काळजी करू नकोस, मी तुझ्या पाठीशी ठामपणे उभी आहे. मी तुला या सगळ्यातून नक्की बाहेर काढेन आणि तुला न्याय मिळवून देईन, तू घाबरू नकोस. ही रुक्मिणी रत्नपारखी तुझ्यासोबत आहे. आपण एकदा सावीला घराबाहेर काढलं ना, सावीला घराबाहेर काढलं की सिंधूला जायला वेळ लागणार नाही. आपण सिद्ध करूया की सावी ही राघवची मुलगी नाही. इकडे राघव पोलीस स्टेशनला असतो आणि तो विचार करत असतो, सिंधूला माहिती आहे की माझ्यापासून तिने हे सत्य लपवल्याचं मला किती दुःख होणार आहे, तरी सुद्धा सिंधू माझ्याशी असं वागली, का बरं सिंधू अशी वागली असेल असा विचार करत राघव आता स्वतःच खूप चिडलेला असतो आणि सिंधूवरती सगळा राग त्याचा निघत असतो, कारण आत्तापर्यंत सिंधूने केलेल्या गोष्टीमुळे राघवचं मन खूप हर्ट झालेलं असतं आणि तो सगळी घटना आपल्या नजरेसमोरून घालत असतो की माझ्या मुलीला माझ्यापासून 7 वर्ष लांब ठेवण्यामागे सिंधूचा काय हेतू असेल, का बरं तिने मला हे सगळं सांगितलं नाही, असं म्हणत तो विचार करत असतो. तोपर्यंत इकडे सिंधू पोलीस स्टेशनला असते आणि आता कॉन्स्टेबल बाई तिला सांगत असतात, घे तू पटकन चहा घे. यावरती सिंधू म्हणते, मला चहा वगैरे नको, मला माझ्या मुलीला भेटायचं आहे. कॉन्स्टेबल म्हणतात, ए तुला किती वेळा सांगायचं ग, सारखी बडबड बडबड करू नकोस, तुला एकदा सांगितलंय ना की या सगळ्यामध्ये तुला तुझी मुलगी मिळणार नाही, काही नाही, तू गप्पपणे चहा पी आणि शांत बस, नाहीतर ना आम्हाला तुला आत टाकायला लागेल. तोपर्यंत आता राणी हॉलमध्ये इकडे येते. राजश्री म्हणते, मी तुम्हा सगळ्यांसाठी कॉफी बनवून आणते आणि सगळ्यांसाठी कॉफी बनवण्यासाठी राजश्री आत जाते. इकडे राणी मात्र खूप उदास असते आणि तिला खूप वाईटसुद्धा वाटत असतं. आपल्यासोबत जे घडलं त्या सगळ्याला ती खूप नाराज असते. यावरती रुक्मिणी म्हणते, काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. यावरती राणी सांगते, पण सिंधू या घरात आली तेव्हा मला खरंच वाटलं नव्हतं की ती या घरात येऊन असं काही कारस्थानं करेल. यावरती रुक्मिणी म्हणते, अगं ती सिंधू आहे, म्हणजे तिने अगदी पद्धतशीरपणे आपला डाव यशस्वी केलाय, तुला कळत नाहीये या डावात आपण सगळे अडकलोय. रत्नाकर म्हणतो, वहिनी तू एखाद्याबद्दल मत बनवलंस ना की ते मत तू कायम ठेवतेस, म्हणजे काळं किंवा पांढरं, मधली ग्रे शेड किंवा वेगळा कोणता रंग असतो हे तुला बघणंच मान्य नाही ना. वहिनी, सिंधूने हे मुद्दाम नाही केलेलं आहे. सिंधूला हे मुद्दाम करायचं असतं तर या आधीच तिने सांगितलं असतं ना राघवला की सावी तिची मुलगी आहे म्हणून, आणि तिने हे लपवायचं होतं आणि ती फक्त विनूसाठी इथे आली होती, तिला उगाच या सगळ्यामध्ये तुम्ही जज करू नका, असं म्हणत इकडे रत्नाकर रुक्मिणीचा मुद्दा खोडून काढतो. रुक्मिणी म्हणते, बाद झालं तिचं कौतुक, सिंधूला काही मी आज नाही ओळखत आहे. राजश्री म्हणते, आपण या विषयावरती आता बोलायलाच नको. यावरती रेश्मा म्हणते, मला पण हे पटतंय की सिंधू वहिनीने हे सगळं नाटक मुद्दामच केलंय. ऋतुजा म्हणते, पण खरंच ती मुलगी असेल का? रत्नाकर म्हणतो, नाही नाही, हे सगळं नाटक आहे. यावरती राणी म्हणते, आई बाबा मला तुम्हाला विचारायचं आहे, तुम्हाला काय वाटतं की सावी तुमची नात आहे, तुम्ही तिचा स्वीकार करणार का? रत्नाकर म्हणतो, हे बघ, आपल्या मुलाचं मूल म्हणजे आपलं नातवंड हे आजी आजोबांसाठी अगदी दुधावरच्या साईसारखं असतं, त्यामुळे सावी आमची नात आहे आणि माझा सिंधूवर विश्वास आहे की सिंधू खोटं नाही बोलणार, त्यामुळे सावीसाठी आम्हाला प्रेम वाटणारच ना. हे उत्तर ऐकल्यावरती राणीचा चेहरा अधिकच पडतो आणि ती विचार करते, खरंच मी या सगळ्यातून लेफ्ट आउटच होत चाललेली आहे. तोपर्यंत सावीला जाग येते आणि आता ती विनूला म्हणते, मी इथे कशी काय आले, म्हणजे माझ्या आईसोबत मी दहीगावला जायला निघाले होते. विनू बोल ना, मी इथे आलेच कशी? यावरती आता इकडे विनू सांगतो, अगं माझे बाबा तुला घेऊन आले होते. सावी म्हणते, हा हा आठवलं मला, मी बस स्टॉपवरती असताना दोघांच्यामध्ये मोठं भांडण झालं आणि मग मला पोलीस काका इकडे घेऊन आले वाटते, मला आत्ता सगळं आठवतंय. पण विनू, या सगळ्यामध्ये माझ्या आईची मला भेट व्हायला पाहिजे, मला माझी आई पाहिजे, मला रडू येतंय. ती रडायला लागते. यावरती विनू म्हणतो, मी तुझा स्ट्रॉंग भाऊ आहे की नाही, तू नको काळजी करू, आपण तुझ्या आईची तुझी भेट घडवू. तोपर्यंत इकडे आता सिंधूला सावीची आठवण येत असते आणि ती रडत बसलेली असते. सिंधू रडत असते आणि ती विचार करते, मला सावीला मिळवण्यासाठी काहीही करायला लागलं तरी मी करेन. तोपर्यंत इकडे आता रत्नाकर परिवारामध्ये चर्चा चालू असते की खरंच सगळं सत्य आहे की काय चाललंय. त्यावरती रेश्मा म्हणते, हे बघा काकू, जर का सावी ही राघव भाऊजींची मुलगी होती तर त्या दिवशी सिंधूने DNA report जाळायची काय गरज होती बरं? म्हणजे सिंधूने DNA report जाळून सिद्ध केलंय की तिला काहीतरी गोष्टी आपल्यापासून लपवायच्या आहेत. जर तिला सत्य सांगायचंच होतं तर DNA report तिला फाडायची किंवा जाळायची काहीच गरज नव्हती. यावरती रत्नाकर म्हणतो, वहिनी अगं तुला जर एखाद्याबद्दल मतच बनवून घ्यायचं आहे की हा माणूस असाच आहे तर आम्ही काहीच करू शकत नाही, पण तुला एक गोष्ट सांगू का, तर तिने हे का केलं असेल तर तिला राघवला कळूच द्यायचं नव्हतं की सावी ही त्याची मुलगी आहे. जर तिला कळू द्यायचं असतं तर तिने त्या दिवशी DNA report जाळलेच नसते ना. तू उलट्या बाजूने विचार कर, तू दरवेळेला नेहमी सिंधूच्या विरोधात कसा काय विचार करू शकतेस? यावरती रुक्मिणी म्हणते, बाद झालं, म्हणजे सारखं सिंधू सावी सिंधू सावी हे कौतुक करणं पुरे झालं, बाकीच्या लोकांचा पण विचार करा. तितक्यात तिथे सावी आणि विनू येतात. त्यावेळेला सगळेजण दोघांकडे पाहत बसतात.
सावी सांगत असते, मला माझ्या आईची आठवण येते, माझी आई कुठे आहे? मग रत्नाकर आणि राजश्री धावत जाऊन सावीला पकडतात आणि रुक्मिणीचा रागाचा पारा चढतो. आता इकडे राजश्री जवळ घेते आणि म्हणते, काळजी करू नकोस बाळा, तुझी आई लवकरात लवकर येईल. यावरती रत्नाकर म्हणतो, हो बाळा, हे बघ, तू आता काळजी करू नकोस. सावी म्हणते, विनूचे आजोबा, पण माझी आई? रत्नाकर म्हणतो, आजपासून मला विनूचे आजोबा नाही म्हणायचं, नुसतं आजोबा म्हणायचं. राजश्री म्हणते, अरे वा, आमच्या सावीचा तर तापसुद्धा निघून गेला. सावी आता ठणठणीत बरी झालेली आहे, तिला तिची आई लवकरात लवकर मिळणार आहे. रत्नाकर म्हणतो, हो बाळा, आणि आजपासून आम्हाला आजी आजोबा म्हणायचं. असं म्हणत दोघंजण सावीचं इतकं कौतुक करत असतात. रुक्मिणीला हे सगळं बघून नुसता जळफळाट जळफळाट होत असतो. आणि आता सावी सांगत असते, माझ्या आईला भेटायचं आहे मला, मला लवकरात लवकर आईला भेटायचं आहे. इकडे सिंधूची अवस्था तीच असते. सिंधू सांगत असते, मला माझ्या मुलीला भेटायला द्या प्लीज, तुमच्या वरच्या ऑफिसरना मला भेटायला द्या, त्यांच्याशी भेटून मी बोलते आणि मग मी ठरवते काय. यावरती कॉन्स्टेबल सांगते, हे बघा, तुम्हाला वरचे ऑफिसर वगैरे काही भेटता येणार नाही, अशी काही आमच्याकडे सिस्टीम नसते, तुम्हाला शांतपणे बसायला सांगितले ना. पण सिंधू ऐकायला तयार नसते. मग मात्र लेडी कॉन्स्टेबल चिडते आणि सिंधूचा हात पकडते आणि तिला बाकड्यावरती आणून बसवते आणि बसा इथे. सिंधू सांगते, मी तुमच्यासमोर हात जोडते, प्लीज प्लीज माझ्या मुलीला मला भेटू द्या, तिला जेव्हा ताप येतो ना तेव्हा तिला माझी गरज असते, प्लीज तुम्ही असं करू नका, प्लीज तिला भेटू द्या, असं म्हणत सिंधू रिक्वेस्ट करत असते. पण सिंधूची रिक्वेस्ट कुणी ऐकत नसतं, तिला दयाच येत नसते कॉन्स्टेबलला. ती सिंधूचा हात पकडून फरफटत तिला आता पुन्हा एकदा त्या बाकड्यावर नेऊन बसवते. सिंधू विचार करते, एक आई आपल्या मुलीसाठी काय करू शकते हे आज मी यांना दाखवून देणार आहे. आणि अखेर सिंधूने घेतलेला निर्णय खूप भयानक असतो. ज्या वेळेला तिकडे आता DIG साहेब यायला लागतात, सिंधू हातामध्ये बंदूक घेते आणि सांगते, माझ्या मुलीपासून मला भेटण्यासाठी कुणीही अडवू शकत नाही, त्यासाठी मी वाटेल ते करेन. आणि बंदूक रोखून ती आता सगळ्या पोलिसांनाच घाबरवण्याचा प्रयत्न करत असताना मागून DIG साहेब येतात. DIG साहेब म्हणतात, सिंधू काय आहे हे सगळं आणि तू इथे? मग सिंधू घडलेली सगळी घटना सांगते आणि ती सांगते की माझ्या मुलीला यांनी राघव रत्नपारखी यांनी आपल्या घरी ठेवलंय. त्यावरती आता मात्र इकडे DIG साहेब सांगतात, एक काम करा, मी राघवला काही दिवसासाठी कामासाठी बाहेर पाठवतोय, तर तू त्या दिवसांमध्ये तुझं काम करून घे, तुला तेवढा वेळ आहे. यावरती सिंधू सांगते, ठीक आहे, मी हे सगळं करायला तयार आहे. आणि सिंधू आता ताबडतोब रत्नपारख्यांच्या घरी जाते, पण रत्नपारख्यांच्या घरी ती नॉर्मल वेशामध्ये जायला मागतच नाही. सिंधू आता रत्नपारख्यांच्या घरामध्ये एका कामवाल्या बाईचा वेश घेऊन जाते. कामवाल्या बाईचा वेश घेऊन चालल्यावरती इकडे तिला अडवण्यात येतं आणि आता ऋतुजा म्हणते, काय गं बाई, तू इकडे कुठे चाललीस? यावरती सिंधू सांगते, मला बोलवण्यात आलेलं आहे पोरीची देखभाल करायला, पोरीची देखभाल करण्यासाठी मी इकडे आलेली आहे. यावर ती ऋतुजा म्हणते, वहिनी हा तर आवाज ओळखीचा वाटतोय, कोण आहे ही? असं म्हणत आता सिंधूला पाहण्यासाठी दोघीजणी पुढे येतात. आता सिंधू वेश पालटून या घरात आले हे सत्य समजणार का? आणि की सिंधू आपला वेश पालटून आलेलं लपवत आपल्या मुलीला सुखरूपपणे आपल्या ताब्यात घेऊन जाणार का? हे मात्र सगळं येणाऱ्या भागामध्ये उलगडणार आहे.